गेल्या दोन चार दिवसांपासून तुम्ही वाचत असाल की भारताच्या जम्मू काश्मीरमध्ये लिथियमचे जवळपास साठ लाख टनाचे साठे सापडलेले आहेत. एकेकाळी जसं गल्फ कंट्रीजमध्ये क्रूड ऑइल सापडल्यानंतर त्या भागामध्ये नंतरच्या काळात आर्थिक सुबत्ता आली, सर्वत्र औद्योगिक क्रांती झाली, तसंच काहीसं किंवा तितकाच इम्पॅक्ट जो आहे भारताच्या अर्थव्यवस्थेवरती या लिथियमचे साठे सापडण्याचा होऊ शकतो आणि तसं म्हणलं सुद्धा जाते. या लिथियमला व्हाईट गोल्ड सुद्धा म्हणलं जातं आणि ते तितकंच खरं सुद्धा आहे. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात या लिथियमच्या साठ्याची. जिओलॉजिकल सर्वे ऑफ india यांनी या लिथियमच्या साठ्यासंदर्भात केलेलं स्टेटमेंट काय आहे ते बघूयात. यासोबतच या लिथियमच्या साठ्यांचा भारताला नेमका काय फायदा होऊ शकतो, भारतीय अर्थव्यवस्थेवरती याचा काय परिणाम होऊ शकतो हेही बघूयात आणि या संदर्भातला एकूण पर्यावरणाचा अँगल काय आहे त्याच्यावरतीही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता बघा, भारतामध्ये तरुणांची सर्वाधिक संख्या आहे, म्हणजे जगभरातील कोणत्याही देशापेक्षा सर्वाधिक तरुण हे भारतातच आहेत. वेगाने प्रगती करणारा देश म्हटल्यानंतर भारताचंच नाव समोर येतोय. यासोबतच ग्रोथ प्रॉस्पेक्टनुसार जर का बघितलं तरी सुद्धा आपलाच वेग जो आहे तो जास्त आहे आणि यामुळेच कदाचित भारतामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्स, त्या संदर्भातल्या बॅटऱ्या, लॅपटॉप्स, मोबाईल फोन्स आणि इतर जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत याची मागणी मोठी आहे. पण या ठिकाणी एक गडबड अशी आहे की या सर्व डिव्हायसेससाठी, या सर्व उपकरणांसाठी आपल्याला आयातीवरती अवलंबून राहावं लागते. सध्या जम्मू आणि काश्मीरमध्ये सापडलेल्या या लिथियमच्या साठ्यामुळं या आयातीवरचं अवलंबित्व जे आहे हे निश्चितपणे कमी होऊ शकतं असं विश्लेषक सांगताना दिसत आहेत. एकोणीसशे नव्वद नंतरचा जो काळ आहे या काळामध्ये लिथियमचं महत्त्व आणि त्याचा कमर्शियल इम्पॅक्ट जो आहे तो वाढलेला आपल्याला दिसून येतोय. खरं तर लिथियम हाच ड्रायव्हिंग फोर्स आहे. स्मार्टफोन्स घ्या किंवा टॅबलेट्स घ्या किंवा जे काही स्मार्ट डिव्हायसेस आपण वापरतो त्याच्यामध्ये रिव्होल्युशन होण्यामागचा लिथियमचा उपयोग काय आहे? तर बघा, लिथियम जे आहे ना ते एक्स्ट्रीमली रिॲक्टिव्ह आहे, ते अल्कलाईन आहे, यासोबतच तो हलका धातू सुद्धा आहे. सिरॅमिक्समध्ये याचा वापर होतो, ग्लासवेअरमध्ये याचा वापर होतो, जे काही एअर कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये वापर होतो आणि ॲल्युमिनियमच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. या लिथियमचा एक जो गुण आहे त्याला इतर धातूंपेक्षा वेगळं बनवतो आणि ते म्हणजे काय, तर प्रति किलोग्रॅम एनर्जी स्टोअर करून ठेवण्याची याची क्षमता. वजन कमी आहे आणि सर्वाधिक एनर्जी साठवून ठेवण्याची क्षमता जी आहे तीच याला पांढरं सोनं ठरवते. जम्मू काश्मीरच्या रियासी भागात जे काही हे साठे सापडलेले आहेत हे पहिलेच साठे आहेत जे संपूर्ण देशामध्ये सापडलेले आहेत. आता या संदर्भातली एक फॅक्ट सांगतो. सव्वीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आसपास सुद्धा जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने एक डिटेल रिपोर्ट सबमिट केला होता याच भागामध्ये लिथियमचे साठे असल्याचा. पण नंतरच्या काळामध्ये त्या संदर्भात काही प्रगती झाली नाही, फॉलो प्रॉपरली घेतला गेला नाही. आता बघा, मिनिस्ट्री ऑफ माइन्सचं एक स्टेटमेंट आहे.
Geological Survey of India for the first time established lithium inferred resources of the Reasi district of Jammu and Kashmir. आता ह्याच्यामध्ये हे लक्षात येते आपल्याला की रियासी डिस्ट्रिक्ट जे आहे जम्मू अँड काश्मीरमध्ये तिथे लिथियमचे साठे सापडलेत, पण इथं त्यांनी शब्द वापरलेला आहे तो म्हणजे लिथियम इन्फर्ड रिसोर्सेस. आता इन्फर्ड म्हणजे काय, तर मिनरल डिपॉझिटच्या एस्टिमेशनमध्ये जो अंदाज असतो तो तीन शब्दामध्ये व्यक्त केला जातो. अगदी वरच्या लेवलचा जो असतो तो म्हणजे काय असतो, इंडिकेटेड असतं, त्याच्या खाली जे असतं ते मेजर्ड असतं आणि सगळ्यात लोएस्ट जे आहे ते असतं इन्फर्ड. इन्फर्ड हा लोएस्ट वर्ड आहे आणि आपल्या इथं काय म्हणतायत, लिथियम इन्फर्ड रिसोर्सेस, म्हणजे अजून ते शक्यता अशक्यता याच्यामध्येच आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जसा अंदाज होता तसाच आत्ताचा सुद्धा अंदाज जो आहे हा प्राथमिक आहे. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जे काही त्यांनी संशोधन केलेलं होतं त्या संदर्भातले जे काही एस्टिमेट्स होते, जो काही रिपोर्ट होता त्याच्यावरतीच आधारित सध्याचं सुद्धा काम केलेलं आहे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने दिलेली क्वांटिटी जर का खरी मानली तर भारत हा जगातील क्रमांक सातचा देश असेल लिथियमच्या साठ्यांच्या संदर्भात. आता लिथियमचे साठे हे खरोखरच दुर्लभ असतात. जगभरामध्ये अठ्ठ्याण्णव मिलियन टन साठे आहेत आणि त्याच्यातील साडेपाच टक्केच भारतामध्ये सापडलेले आहेत. ऑस्ट्रेलियाकडे आहे सहा पॉईंट तीन मिलियन टन, बोलिव्हियाकडे आहे एकवीस मिलियन टन, अर्जेंटिना सतरा मिलियन टन, चीन साडेचार मिलियन टन. तरी सुद्धा चीन जो आहे हा जगातील third largest provider of lithium आहे. सध्या इलेक्ट्रिक व्हेकल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा चीनच अव्वल आहे आणि भारतामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलसाठीच्या ज्या काही बॅटरीज इम्पोर्ट होतात त्याचा सुद्धा सगळ्यात मोठा सप्लायर हा चीनच आहे. चीन बरोबरचे सातत्याने बिघडणारे संबंध जर का बघितले, यासोबतच बॉर्डरवरती जे काही सतत घडामोडी घडत असतात याच्यावरती जर का आपण नजर टाकली तर चीनवरचं अवलंबित्व कमी होणं गरजेचं आहे आणि ही गरज भागवण्याची शक्यता या सध्याच्या लिथियमच्या साठ्यामुळे निर्माण झालेली आहे. मी एका ठिकाणी वाचलं असं होतं की चहात जेवढी साखरेची गरज असते तितकीच इलेक्ट्रिक व्हेकलच्या बॅटरीमध्ये लिथियमची असते. म्हणजे एका इलेक्ट्रिक व्हेकलसाठी जर का पाच हजार बॅटरी सेल्स लागल्या तर अवघं दहा किलोग्रॅम लिथियम तिथं लागत असतं. म्हणजे जवळपास दहा लाख गाड्यांसाठी साठ हजार टन लिथियम जे आहे ते पुरेसं होऊ शकतं. दोन हजार तीस पर्यंत टेस्ला ही जी इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भातली अग्रणी कंपनी आहे ती त्यांचं बॅटरी प्रोडक्शन कॅपॅसिटी जी आहे हे जवळपास पन्नास पट वाढवणार आहे. म्हणजेच काय, त्यांना तितका विश्वास आहे, त्यांचा आत्मविश्वास तितका आहे की येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलची मागणी जी आहे ती तितकी वाढणार आहे आणि याच ठिकाणी भारताला मोठी संधी निर्माण होऊ शकते. पण हेही सत्य नाकारून चालणार नाही की सध्या भारताकडे लिथियम जे आहे ते खोदायला आणि प्रोसेस करायला आवश्यक ते तंत्रज्ञान उपलब्ध नाहीये.
युनायटेड नेशन्सच्या फ्रेमवर्क क्लासिफिकेशन फॉर मिनरल रिसोर्सेसनुसार एक्सप्लोरेशनच्या चार स्टेजेस असतात. भारत सध्या सेकंड स्टेजवर आहे. अजून दोन स्टेजेस ज्या आहेत त्या कंप्लीट कराव्या लागतील आणि नंतरच स्पेसिफिक असं काही बोलता येऊ शकतं. नंतरच्या काळामध्ये जम्मू आणि काश्मीरमधलं प्रशासन जे आहे या भागातलं जे एस्टिमेट आहे त्याच्यानुसार ऑक्शन करेल. थोडक्यात काय, प्रायव्हेट प्लेयर्सच या ठिकाणी येणाऱ्या काळात मायनिंग करतील आणि ऑक्शनद्वारेच त्या गोष्टी होणार आहेत. भारताचं आयातीवरचं अवलंबित्व येणाऱ्या काळामध्ये कमी होणार असं जरी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं म्हणणं असलं तरी सुद्धा ते कन्फर्म होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. यासोबतच ज्या ठिकाणी हे साठे सापडलेले आहेत तिथल्या गावाचं, तिथल्या गावकऱ्यांचं आयुष्य बदलणार आहे, रोजगार सुद्धा निर्माण होणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताला या ठिकाणी एक एज आहे बघा, म्हणजे जगभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी लिथियमचे साठे सापडतात त्यातील बहुतांश देशामध्ये पाण्याची समस्या गंभीर आहे बघा. आणि लिथियमचे साठे जर का असतील आणि पाणी सुद्धा जर का उपलब्ध असेल तर आणि तरच त्या लिथियमच्या साठ्याचा म्हणावा तसा वापर करता येऊ शकतो. आता भारताच्या केसमध्ये जर का आपण बघितलं तर आपल्याला हे लिथियमचे साठे सापडलेत कुठं? हिमालयामध्ये. हिमालयामध्ये पाण्याची काही कमतरता नाही, म्हणून भारत या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा उचलू शकतो. पण हा पण फार महत्त्वाचा आहे. हिमालय हा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे. मागेच एक शंका अशी उपस्थित झाली होती की हिमालया हे आता हंटिंग ग्राउंड बनेल, कशासाठी? तर जे मायनिंग इंडस्ट्री आहे त्यांच्यासाठीच, कारण की झिंक आणि गोल्ड सापडण्याचे सर्वाधिक चान्सेस जे आहेत ते आहेत पर्वतांमध्ये आणि समुद्रांमध्ये. आता जमिनीवरती ओव्हर एक्सप्लोरेशन करून झालेलं आहे, ओव्हर एक्सप्लॉयटेशन झालेलं आहे. नंतर मोर्चा वळवला समुद्राकडे. समुद्रामध्ये होतंय काय, तर तिथं इनपुट कॉस्ट जास्त आहे आणि आउटपुट जे आहे ते तुलनेनं कमी आहे. म्हणून आता या मायनिंग इंडस्ट्रीने मोर्चा जो वळवलेला आहे तो म्हणजे पर्वतांकडे. सध्या हिमालयाच्या कुशीमध्ये जिथे कुठे मायनिंग सुरू आहे तिथे प्रत्येक टनामागे काही ग्रॅम मेटल्स म्हणा, मिनरल्स म्हणा निघताना दिसत आहेत आणि निसर्गाला सुद्धा धक्का दिला जातोय, हेही तितकंच खरंय. आता पर्वतामध्ये शोधण्याचं कारण काय आहे तर तर बघा, हिमालयाची निर्मिती कशी झाली हे आपण मागं सांगितलं होतं. म्हणजे भारताचा जी भारताची जी प्लेट आहे ही युरेशियन प्लेटवरती येऊन धडकली. या दोघांमध्ये जो समुद्र होता तो समुद्र बाजूला सरला आणि ही प्लेट जी आहे ती जास्त धसत गेली आणि जो समुद्रातला गाळ आहे तो वरती वरती चढत गेलेला दिसतोय. आणि हिमालयाची उंची सातत्याने वाढतीये हेही सांगितलं जातं, कारण की ही प्लेट सातत्याने युरेशियन प्लेटच्या खाली घसरत चाललेली आहे. मग जर का गाळ आहे तर गाळामध्ये मिनरल्स, मेटल्स असण्याचं प्रमाण सुद्धा मोठं असणार आणि म्हणूनच पर्वतांकडे आता या मायनिंग इंडस्ट्रीने मोर्चा वळवलेला आपल्याला दिसतोय. अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की हि जर का हिमालयामध्ये मायनिंग करायला घेतलं तर मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा झिरपू शकतं, यासोबतच लँडस्लाईड सुद्धा होऊ शकतं आणि हे जोशीमठच्या केसमध्ये आपण बघितलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे हिमालयाचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी शेतीसाठी अवघी दहा टक्क्याच्या आसपासच सपाट जमीन उपलब्ध आहे. जर का त्या ठिकाणी मायनिंग केलं जातंय तर ही सुद्धा जमीन येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार नाही आणि याला मोठ्या प्रमाणात धक्का लागू शकतो. तिथली जी काही लोकल इकॉनॉमी आहे, जे शेतीवरती अवलंबून आहेत, त्यांना सुद्धा याचा त्रास होऊ शकतो. आपल्या इथं पर्यावरणाचे नियम कितपत कठोर आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि ते कितपत पाळले जातात हा एक अजून वेगळा विषय. कितीतरी नद्यांचा उगम हा हिमालयातच झालेला आहे. आपण असंच म्हणूया की संपूर्ण उत्तर भारत जो आहे तो हिमालयातून उगम पावणाऱ्या नद्यांवरतीच अवलंबून आहे आणि ह्या हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांमुळे जो काही गाळ वाहून येतो त्याच्यामुळेच हा भाग जो आहे तो समृद्ध आहे, सुपीक गाळाचा प्रदेश असं आपण त्याला म्हणलेलं आहे. जर का जिथं नद्यांचा उगम होतोय त्याच ठिकाणी जर का हे मायनिंग सुरू झालं, तिथंच जर का हे एक्सप्लोरेशन सुरू झालं तर नद्यांचं पाणी निश्चितपणे प्रदूषित होणार आहे आणि त्याचा या संपूर्ण भागाला धोका पोहोचू शकतो. यासोबतच अजून एक मुद्दा आहे बघा, आपण काही दिवसांपूर्वी तो मांडलाही होता. दक्षिण कोरियामध्ये ज्या वेळेस तिथे ड्रिलिंग करायला त्यांनी सुरुवात केली तर ड्रिलिंग केल्यामुळे झालं काय, तर खडकांचा स्तर जो आहे तो बिघडला आणि ते खडक जे आहेत ते सटकायला लागले आणि भूकंप झाला होता. हिमालय तर मुळातच बनलेला आहे गाळापासून. इथे ड्रिलिंग जर का करायला सुरू केलं, जर का एक्सप्लोरेशन करायला सुरू केलं तर हा भाग जो आहे अजून भूकंप प्रोन होऊ शकतो, अजून भूकंप प्रवण होऊ शकतो. ऑलरेडी तो सेन्सिटिव्ह आहे भूकंपासाठी आणि त्याची शक्यता अजून वाढू शकते. मग काय करायला पाहिजे, तर अमेरिका आणि चीनची स्ट्रॅटेजी या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. आता बघा, अमेरिका जो आहे एकेकाळी जगातील सर्वात मोठा क्रूड ऑइलचा आयातदार देश होता आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे जसजसं क्रूड ऑइलच्या किमती वाढत वाढायला लागल्या, जसं जसं क्रूड ऑइल एक्सप्लोरेशन होण्याचं प्रमाण कमी व्हायला लागलं, तसं त्यांनी त्यांच्या इथं थोडासा शोध घेतला आणि आता ते क्रूड ऑइलच्या संदर्भात स्वयंपूर्ण झालेले आहेत आणि आता ते एक्सपोर्ट सुद्धा करायला लागले. म्हणजे पहिल्यांदा केलं काय त्यांनी, सगळ्यांचे रिसोर्सेस जे आहेत ते एक्सप्लॉइट करून घेतले आणि नंतर स्वतःच्या रिसोर्सेसला हात घातला. चीनची सुद्धा अशीच काहीशी स्ट्रॅटेजी आहे. चीन बघा, जगभरातून जिथून कुठून आयर्न ओर मिळेल ते सर्वच्या सर्व इम्पोर्ट करतो. कोल म्हणजे कोळसा जिथून मिळेल ते सर्वच्या सर्व इम्पोर्ट करतो आणि स्वतःच्या इथलं जे आहे ते राखून ठेवतो. कधी जेव्हा केव्हा ह्या सगळ्या किमती आवाक्याबाहेर जातील किंवा सगळीकडचे साठे जे आहेत हे डिप्लेट व्हायला लागतील त्यावेळेस आपले साठे वापरायचे. अगदी तसंच काहीसं भारत सुद्धा करू शकतो आणि तोपर्यंत नक्कीच टेक्नॉलॉजी तितकी डेव्हलप होईल, ते तंत्रज्ञान आपल्या हाताशी आलेलं असेल आणि तोपर्यंत वाट बघणं गरजेचं आहे असं तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. भारताला येणाऱ्या काळामध्ये या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जगाला लीड करण्याची संधी जी आहे ही निश्चितपणे मिळणार आहे, कारण की संपूर्ण हिमालयाचा जो बेल्ट आहे इथे लिथियमचे साठे असू शकतात असा अंदाज आहे. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या एकूण बातमीबद्दल, या एकूण घटनेबद्दल तुमचं काय मत आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.